सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेला पंढरपुरात मोठा प्रतिसाद लाभला.
मी पंढरपूरच्या सर्व नागरिकांना, माझ्या मतदारांना, ही पंढरीची नगरी इथं मी हमेशा येतो, दरवर्षी येतो आणि त्या ठिकाणी ही आज पदयात्रा निवडणुकीच्या निमित्तानं निघालेली आहे. मी इथला उमेदवार आहे. ही पहिलीच अशा प्रकारची पदयात्रा इथं काढण्यात आलेली आहे. एवढी प्रचंड अशा प्रकारची पदयात्रा निघेल असं मला स्वप्नातही वाटलं नाही. म्हणून मी कार्यकर्त्यांना, मतदारांना आणि सगळ्या या इथं या ठिकाणी राहणाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी जे प्रेम दाखवलं, त्यांनी आशीर्वाद जो दिलेला आहे, शुभेच्छा दिलेल्या आहे पंढरीच्या नगरात, मी त्यांचा खूप आभारी आहे आणि मनापासून धन्यवाद देतो.
साहेब, आपण आता साक्षात विठ्ठला समोर, आपण विठ्ठला समोर उभारलेला आहात. आपण काय मागणं मागाल? देशामध्ये कशा प्रकारची सत्ता यावी?
नाही, मागणं एकच मागतो की ह्या देशामध्ये सर्व धर्म समभाव राहिला पाहिजे. जाती धर्माच्या वर आपला हा भारत देश आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सेक्युलर अशा प्रकारची घटना आपल्याला दिलेली आहे. त्या घटनेप्रमाणेच हे सगळं चाललेलं आहे. पण काही लोक या देशामध्ये राहणारे काही लोक धर्माच्या वर आधारित अशा प्रकारचे उमेदवार देतात, तर काही जातीच्या वर आधारित अशा प्रकारचे उमेदवार देतात. आणि इतकंच नव्हे तर त्या वंचित सम वंचित पक्षाच्या बरोबर त्यांनी जो अलायन्स केलेला आहे तो एम I am बरोबर केलेला आहे, तो एक कट्टर जातीवादी पक्ष आहे. आणि <laughs> गमतीची गोष्ट म्हणजे सी पी एम त्यांच्याबरोबर झालेला आहे. कुठं काय यांचा ताळमेळ नाही, फिलॉसॉफी नाही, कुठलं तत्त्वज्ञान नाही. आता ह्या सी पी एम जॉईन होतो ह्याला जातीवादी पक्षाला, म्हणजे ज्या पक्षाची संपूर्ण हयात जाती धर्माच्या विरुद्ध कुठलाही देव मानणार नाही अशा प्रकारचे हे लोक आहेत, त्याच्या त्या लोकांनी आज यांना वंचितला सपोर्ट केलेला आहे. मला वाटतं की आमचा देश काही वेगळ्या दिशेने चाललेला आहे आणि म्हणून हे थांबवण्याकरता म्हणून काँग्रेसच्या उमेदवाराला काँग्रेसला भरपूर मतांनी निवडून देणं हा एकच मार्ग आता राहिलेला आहे. अठरा तारखेला sushilkumar shinde नावाचा हा या सुशील sushilkumar shinde नावाचा जो उमेदवार आहे आपला, ज्यांनी आत्तापर्यंत तुमचं इथलं प्रतिनिधित्व केले, मला ह्या पा पांडुरंगाची सेवा करत असताना इथलं अंडरग्राऊंड वायरिंग करायचं भाग्य मला मिळालं मागच्या वेळेस, याविषयी मी खूप आभारी आहे.
राज ठाकरे राज ठाकरे सर पंधरा तारखेला प्रचार. सर, राज ठाकरे पंधरा तारखेला आपल्यासाठी सभा घ्यायला यायला लागलेले आहेत. आपण स्टेजवर असणार आहात का आणि आपल्याला फायदा होईल का?
नाही, माझ्याकरता सभा घ्यायला येतात का नाही मला माहिती नाही आहे, परंतु मी स्टेजवर असण्याचा प्रश्नच नाही आहे.
फायदा होईल त्याचा, राज ठाकरेंचा फायदा होईल?
आज आता आता मनसे आपल्या आपल्या रॅलीत मनसे सामील झालेली आहे.
राज
हा मनसेने सपोर्ट दिलेला आहे त्यांना, आम- आम्हाला दिलेला आहे.
त्या- त्यांच्या
सगळे त्यांचे, विशेषतः आमचे धोत्रे वगैरे.
त्यांचा फायदा होईल असं वाटतंय का सर राज ठाकरेंच्या सभेचा सोलापूरच्या?
सर सर congres राष्ट्रवादी सर congres राष्ट्रवादीचे अनेक नेते भाजपमध्ये चाललेले आहेत, मात्र जनता मात्र तुमच्या पाठीशी आहे.
नाही, नेहमीच नेहमीच फायदा होत असतो.
नेमकं काय गोड बंगाल आहे?
मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस इंदिरा गांधीच्या हातून सत्ता गेलेली होती त्यावेळेस अनेक काँग्रेसचे नेते असेच पळत होते, पण ऐंशी साली जेव्हा काँग्रेसच्या हाती इंदिरा गांधीच्या सत्ता आली तेव्हा सगळे नेते इकडं आलेले. हा इतिहास आहे या देशाचा, त्यामुळं सगळे येतील, काळजी करू नका.
चला, ओके.